आबा.
हा रांडचा ठेव ना. थांब थांब, गरम गरम आहे. नीट फिरव, टाकशील खाली. जेवायचं किती वाजता आहे? हा उद्या 12 वाजले. अबं घाण बघ, घाण बघ, दिसते काय, दिसते काय?
ते मरू दे.
घाण मरू दे. हे पुकलं
दगड आहे वाटतं.
हात मगाशी मरत होता, लाता मारतोय जोरात.
सोड सोड सोड.
बाबा बॅटरी कुठं आहे? बॅटरी पेटव. अरे बॅटरी कुठं आहे? दे इकडे माझ्याकडं. माझा डोसका खाऊ नको आधीच.
आता कसा? हा घे, हा इम्पॉर्टंट आहे. अरे तुला काय गाण जमत?
त्याचा बघ.
थांब थांब.
आपला भाऊ चांदाडीचे पाना.
एवढा तर मोठा कर जरा.
शिव्या देऊ नको म्हटला तर हल्लू शिव्या देतो. तुझ्या आयटम ए राम्याला असेच व्हिडिओ टाके ना शिव्यांच्या. दीपक, तू तरी काय लावला? थांब ए थांब दीपक, दीपक हा लाव त्याच्या. काय ना मोठा पान वर ठेव. त्याचा बरोबर आहे. हे तसाच मोठा पान वर ठेव असा. अर्णव सार खाली मोठा पान असा वर ठेव ना असा. जाऊ दे. माझ डोसका खाऊ नको.
12 वाजले तरी जेवायला देत नाही आम्हाला बडवं.
टाइमपास करतोय.
दीपक, मी बघितलं व्हिडिओ कॅप्चर झालाय तुझा कांदा खाल्ला. त्याचा नाक धरला होता.
लाकूड झाला माझा.
का खाऊ नको.
माझे एवढ्या यम्मी आहे लावड्या. खा.
स्वार्थाने माखलेल्या जनसंसारी.